आज आपण रशियन भाषेत आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कशी मागायची ते शिकणार आहोत. जर तुम्ही हरलात किंवा अडचणीत असाल तर "Мне нужна помощь" असे म्हणा. Мне нужна помощь, пожалуйста. Пожалуйста म्हणजे कृपया. हे शब्द वापरून तुमची विनंती अधिक सभ्य होते. Мне нужна помощь, пожалуйста या मायनस. एखाद्या ठिकाणाबद्दल विचारण्यासाठी "Где находится" हा वाक्यांश वापरा. Где находится больница म्हणजे रुग्णालय कुठे आहे? आणीबाणीच्या वेळी रुग्णालयाचे स्थान जाणून घेणे महत्वाचे आहे. बोलनित्सा म्हणजे रुग्णालय. Где находится больница? Мне плохо. जर तुम्हाला बरे वाटत नसेल तर "Мне плохо" असे सांगा. Мне плохо. Пожалуйста, помощь. तर आता तुम्हाला रशियन भाषेत आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कशी मागायची हे माहीत आहे. अधिक रशियन भाषा शिकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.